shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. दरवर्षी होलिका दहन फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी केले जाते. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकट, वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. तंत्रमंत्रासाठी देखील होळीची रात्र ही खूप खास मानली जाते आणि या दिवशी नकारात्मक शक्ती अधिक प्रभावी असतात. तंत्रशास्त्रानुसार होळीच्या दिवशी नारळासोबत काही उपाय जर आपण केले तर धनधान्याची कमतरता ही भासत नाही आणि देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. यासोबतच तुम्हाला सर्व प्रकारच्या रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते, नशीब देखील तुमची साथ देते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या होळीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात तुम्हाला यश मिळेल, करोडोंच्या कर्जातून मुक्ती होऊन लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, घरातील इडापिडा नजरबाधा नष्ट होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाला सामोरे जावं लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही त्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा संपत्तीमध्ये वाढ होत नसेल, ज्याप्रमाणे पैसे मिळतात ते सगळे व्यर्थ खर्च होत असेल, सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल किंवा काही गोष्टींचं नियोजन करूनही ते कामं जर तुमची बिघडत असतील आणि जीवनात सतत अपयश येत असेल तर हा एक उपाय तुम्ही अवश्य करा.
त्याचबरोबर जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि यामुळे आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज हे तुमच्यावरती असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो होळीच्या दिवशी अवश्य करा. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही वर्षातून फक्त एकदाच करू शकता, तो म्हणजे होळीच्या दिवशी. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकट हे दूर होऊन प्रगतीचे मार्ग खुले होतात. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे, जो ब्राऊन कलरचा नारळ असतो, जो आपण पूजेमध्ये वापरतो, तर तो एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर त्या नारळाला तुम्हाला एक होल पाडायचा आहे. जिथे नारळाचे डोळे असतात तर तिथे तुम्ही एक छोटंसं होल जे आहे तर ते तुम्हाला पाडायचं आहे. चाकूने तुम्ही सुरीने ते होल जे आहे तर ते पाडू शकता. यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे, थोडंसं तूप जे आहे तर ते तुम्हाला त्या नारळामध्ये भरायचं आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यावरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. एकच नारळ हा घरातील सर्व व्यक्तींवरून उतरवून घ्यायचा आहे, डोक्यापासून ते खाली पायापर्यंत. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि पेटत्या होळीमध्ये तुम्हाला तो दहन करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे पेटती होळी असेल तिथे जाऊन तुम्हाला अग्नीमध्ये हा नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यानंतर त्याभोवती तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत, म्हणजे होळीभोवती तुम्हाला प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि हात जोडून प्रार्थना करायच्या आहेत की माझ्या घरातील जे काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊन माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी ही प्रसन्न होईल, त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतील आणि धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. तसेच जर तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असतील, त्यामुळे तुम्हाला सतत अपयश येत असेल, तुमची कामं बिघडत असतील, उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, तर तुम्हाला उद्या एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळाला तुम्हाला एक होल पाडायचा आहे आणि त्या नारळामध्ये जवसाचे तेल जे असते तर ते थोडंसं टाकायचं आहे आणि त्यात थोडासा गूळ घालायचा आहे आणि यानंतर जळत्या होळीमध्ये हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. असं केल्याने तुमची सर्व कामं यशस्वी होतील, नोकरी व्यवसायातील सर्व समस्या या दूर होतील, तसेच राहूमुळे ज्या काही अडचणी येत असतील तर त्या देखील नष्ट होतील. तसेच होळीच्या रात्री आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, घरात धनसंपत्ती ही कायम टिकून राहण्यासाठी, सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी सुक्या खोबऱ्याचा उपाय देखील केला जातो. तुमच्या घरामध्ये जर पाच सदस्य असेल तर तुम्हाला पाच सुके खोबऱ्याचे तुकडे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि हे पाच तुकडे आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरून उतरवून घ्यायचे आहेत आणि अग्नीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत. जिथे कुठे होळी चालू असेल तिथे जाऊन अग्नीमध्ये अर्पण करायचे आहेत. असे मानले जाते की असं केल्याने अग्नीमध्ये नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि घरातील सदस्यांवरील वाईट नजर, रोग, दोष देखील दूर होतात. तसेच जीवनात येणारे अडथळे देखील दूर होतात. तर हा सुक्या खोबऱ्याचा उपाय देखील तुम्ही उद्या होळीच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये सायंकाळी सहा वाजल्यानंतरनं एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि दोन कडुलिंबाची पानं ठेवायची आहेत आणि हे आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतर हे खोबरं जे आहे तर ते तुम्हाला होळीमध्ये दहन करून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. हे सगळे उपाय अतिशय प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून उद्याच्या दिवशी हे उपाय करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.